आज आपण बनवलेली ही साबुदाण्याची टम्म फुललेली नायलॉन भजी बघा. बाहेरून कुरकुरीत आणि आतून मस्त सॉफ्ट असलेली ही नायलॉन भजी आपण अगदी झटपट बनवून घेतली आहे. ह्यासाठी आपण साबुदाणे भिजवून घेतले नाही आहेत की बटाटे सुद्धा उकडून घेतले नाही आहेत. फक्त 3 वस्तू वापरून आपण ही नायलॉन भजी बनवून घेतली आहे. तर सगळ्यात आधी आपण साबुदाणे मिक्सरला लावून घेऊयात. इथे मी 1 वाटी एवढे साबुदाणे घेते. साबुदाणे भाजून वगैरे घ्यायची काहीच गरज नाहीये. अगदी आहे तसे साबुदाणे मिक्सरच्या भांड्यात घेतले. आता याची छान पावडर बनवून घेऊयात. ही बघा, साबुदाण्याची पावडर बनवून घेतली आहे. अगदी आपला बारीक रवा असतो त्यापेक्षा सुद्धा बारीक पावडर तयार झाली आहे. आता ह्यामध्ये 4 ते 5 तिखट हिरव्या मिरच्या घेऊयात. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्यामध्ये 2 मीडियम साईजचे बटाटे सालं काढून स्वच्छ धुवून कापून घेतलेत ते घेऊयात. कच्चे बटाटेच आपण घेतोय, उकडून घ्यायची गरज नाहीये. आता यामध्ये 1 वाटी एवढं पाणी घेऊन छान याची पेस्ट बनवून घेऊयात. वाटताना पाण्याची आवश्यकता वाटली तर अजून पाणी ॲड करू शकता. हे बघा, मस्त असं वाटून घेतलंय, छान पेस्ट तयार झाली आहे. कुठेही बटाट्याचा तुकडा शिल्लक राहिला नाहीये. खूप छान वाटलं गेलंय. आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊयात. साबुदाणा, बटाटा आणि मिरची एकत्र सुद्धा वाटून घेऊ शकता, पण आधी साबुदाण्याची पावडर करून मग बटाटे आणि मिरची वाटली की बटाट्याचे तुकडे राहत नाहीत आणि छान पेस्ट तयार होते. आपण सगळी पेस्ट भांड्यात काढून घेतली आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घेऊयात आणि अर्धी वाटी पाणी ॲड करूयात. पुन्हा एकदा सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आपण सगळं छान एकजीव करून घेतलंय. आता यावर झाकण ठेवून 5 मिनिटे साबुदाणा पावडर छान भिजवून घेऊयात. साबुदाणा पावडर भिजेपर्यंत आपण भजीसोबत खाण्यासाठी उपवासाची चटपटीत चटणी बनवून घेऊयात. चटणीसाठी मिक्सरच्या भांड्यात 1 कप कोथिंबीर घेऊयात. कोथिंबीरच्या निम्मे पुदिन्याची पाने घ्यायची आहेत. 4 तिखट हिरव्या मिरच्या घेऊयात. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 लहान चमचा जिरं घेऊयात. 1 इंच आलं घ्यायचं आहे. 1 चमचा साखर घेऊयात. अर्धा लिंबाचा रस पिळून घेते. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घेऊन चटणी छान वाटून घेऊयात. ही बघा, आपली मस्त चटपटीत हिरवीगार चटणी तयार. ह्या चटणीमध्ये तुम्ही जे उपवासाला खात नसाल ते साहित्य स्किप करू शकता. तर आपण 5 मिनिटे साबुदाणा पावडर छान भिजवून घेतली आहे. साबुदाण्याचं मिश्रण पहिल्यापेक्षा घट्ट झालंय आणि साबुदाण्याची पावडर सुद्धा छान नरम झाली आहे. आता आपण याची भजी फ्राय करून घेऊयात.
इथे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय. तेल चांगलं गरम झालंय, ह्यामध्ये भजी सोडूयात. भजी अगदी लहान लहान सोडायच्या म्हणजे पटापट फ्राय होतात. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यावरतीच भजी तेलात सोडायच्या, नाहीतर एकमेकांना चिकटू शकतात. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून भजी फ्राय करून घ्यायच्या. जोपर्यंत भजीला हलका सोनेरी रंग येत नाही तोपर्यंत भजी परतायची नाही. आता भजीला हलका सोनेरी रंग यायला सुरुवात झाली आहे. भजी आपण परतून घेऊयात आणि छान फ्राय करून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर ही बघा, अगदी साधारण 2 ते 3 मिनिटातच भजीला मस्त सोनेरी रंग आलाय. आता तेल नितळून काढून घेऊयात आणि बाकीच्या मिश्रणाच्या भजीसुद्धा अशाच बनवून घेऊयात. ह्या बघा, आपण मस्त अशा साबुदाण्याच्या झटपट नायलॉन कुरकुरीत भज्या बनवून घेतल्यात. यासाठी कसलीही खटपट नाहीये, अगदी झटपट होणारा उपवासाचा हा पदार्थ आहे. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.